नमस्कार, मी वैष्णवी. स्वागत आहे आपलं Vaishnavi's Recipe या यूट्यूब चॅनलवर. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये रात्रीच्या जेवणासाठी काय करावे हा प्रश्न पडल्यास वन पॉट मील तुरीच्या दाण्यांचा मसाले भात, ज्याला सोले भातही म्हटले जाते, हा उत्तम पर्याय आहे. विदर्भामध्ये तुरीच्या शेंगा निघाल्या की प्रत्येकाच्या घरात बऱ्याचदा हा भात बनवला जातो. तर आज आपण ओल्या तुरीच्या दाण्यांचा मसाले भात कसा करायचा याची रेसिपी बघणार आहोत. हा मसाले भात आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी झटपट बनवून तयार होते. आता हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे ही मसाले भाताची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी कुकरमध्ये तीन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी फुटायला लागली की यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकायची आणि यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा अशा प्रकारे लांब चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आणि कांदा छान परतवून घ्यायचा आहे. आता कांद्यासोबतच हिरवी मिरची सुद्धा टाकायची. तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतलेल्या आहे. आता काही खडे मसाले टाकायचे आहे. दोन दालचिनीचे तुकडे, चार लवंगा, हिरवी वेलची, काळी मिरी, दोन तेजपत्त्याची पाने घेतलेली आहे. हे खडे मसाले सुद्धा तेलात छान परतवून घ्यायचे. थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, यात शेंगदाणे घालूया. शेंगदाणे टाकणं ऑप्शनल आहे. कांदा एकदम लाल करायचा नाही तर थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा. हे बघा, कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. सगळे जिन्नस तेलात छान परतून झाले की यात एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि तेलात छान परतून घ्यायची. जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत परतून घेऊ. आलं लसूण पेस्ट छान परतून झाली आहे. आता एक मीडियम आकाराचा टोमॅटो काप करून घालायचा. यात रोजच्या वापरणीतले काही मसाले टाकायचे आहे. चवीनुसार मीठ घालूया. पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, कारण यात आपण हिरवी मिरची देखील वापरली आहे. एक चमचा धने पावडर टाकायची, एक चमचा गरम मसाला आणि सर्व मसाले तेलात छान परतवून घ्यायचे आहे.
यामध्ये आता एक छोट्या आकाराचा बटाटा कट करून यामध्ये टाकायचा, सोबतच थोडी फ्लॉवरसुद्धा टाकायची आहे. आणि आता ओल्या तुरीच्या शेंगाचे दाणे मी काढून घेतले आहे, ते यात टाकायचे. बटाटा आणि फ्लॉवर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचे तरीसुद्धा चालेल. फक्त तुरीच्या दाण्यांचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. आता हे सगळे मसाल्यांसोबत व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये एक ग्लास तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. मसाल्यांबरोबर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर एक ग्लास तांदूळ घेतले तर पावणे दोन ग्लास पाणी यात टाकायचे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाण्याचा वापर इथे करू शकता. तर आपण भात कुकरमध्ये बनवत आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण दुप्पट न घेता थोडंसं कमी घ्यायचं, म्हणजे भात छान सुटसुटीत होतो. यानंतर थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा मिक्स करून घेऊ. पाणी घातल्यानंतर मोठ्या गॅसवरती याला एक छान उकळी येऊ द्यायची. बघा, उकळी आलेली आहे आणि त्यानंतर याला दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे पाणी आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. बघा, भातामधलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे आणि आता झाकण लावून याच्या मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. भातामध्ये लगेच पाणी सोडल्या सोडल्या जर आपण कुकरचं झाकण लावलं तर भात तर शिजेल, पण जे दाणे आहे ते पूर्ण भाताच्या वरती येतात. आणि थोडं पाणी आटवल्यानंतर कुकरचं झाकण लावलं तर दाणे जे आहे ते छान भाताच्या आतमध्ये राहतात. बघा, दोन शिट्ट्या झालेल्या आहे. शिट्ट्या झाल्यानंतर गॅस मी बंद केला होता. कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून घेऊया. यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाताचा रंग बघा किती छान आलेला आहे. मी इथे लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्ही वापरली आहे. तुम्ही दोन्हीपैकी एक सुद्धा वापरू शकता. छान मोकळा झालेला आहे. मसाले भात तयार झालेला आहे. गरमागरम मसाले भात तुम्ही कढीबरोबर खाऊ शकता किंवा मग फोडणीच्या ताकाबरोबर खा, खायला खूप टेस्टी लागतो. या हिवाळ्यामध्ये तुम्ही तुरीच्या दाण्यांचा मसाले भात नक्की बनवून बघा. बनवायला अगदी सोपा आहे. आपण कुकरमध्ये बनवला त्यामुळे अगदी झटपट तयार झालेला आहे. खायला तर अप्रतिम लागतो.
तर कशी वाटली ही तुरीच्या दाण्यांची मसाले भाताची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.